लाडक्या आमदारांना निधी आणि दोडक्या आमदारांना ठेंगा असा प्रकार मुंबईत सुरू असल्याचं दिसतंय. म्हणजे जिथे भाजप, शिंदे आणि अजितदादांचे आमदार आहेत त्यांनाच निधी आणि विरोधकांचे आमदार आहेत तिथे फुटकी कवडी सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. आगामी निवडणुकीत हा निधी वाटपाचा पॅटर्न कसा परिणाम करू शकतो पाहूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
तिजोरीमध्ये खडखडाट. पण जेव्हा पंचवीस पंचवीस हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट काढायचे असते आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र तुमच्याकडे पैसा असतो.
सेवक, सेवा आणि विकास या तिन्ही कामाला काम करते. जे करत असतील त्यांची माहिती चुकीची असेल.
सगळ्याचा सोंग घेता येतं, पैशाचा सोंग घेता येत नाही.
मंडळी, हा वाद आहे निधीचा. त्याचं झालंय असं की मुंबईतील विविध विकास कामांसाठी पालकमंत्र्यांच्या शिफारसीनुसार निधी दिला जातो. मुंबई महापालिका विसर्जित झाली तेव्हापासून नगरसेवकांना दिला जाणारा निधी बंद आहे. तर सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना देण्यात आलेल्या निधीचा आकडा आहे तीनशे सतरा कोटी छप्पन्न लाखांचा. तर विरोधात असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या आमदारांना दिलेल्या निधीचा आकडा आहे शून्य. निधी वाटपातल्या या राजकारणामुळे मुंबईतल्या विकास कामांना खीळ बसतेय. आता तीनशे सतरा कोटी छप्पन्न लाखांपैकी कोणाला किती निधी मिळाला ते बघू. भाजपचे आमदार योगेश सागर साडेसतरा कोटी, मनीषा चौधरी साडेबारा कोटी, संजय उपाध्याय साडेबारा कोटी, अतुल भातखळकर चौदा कोटी छप्पन्न लाखांचा निधी, विद्या ठाकूर साडेसतरा कोटी, पराग अळवणी साडेसतरा कोटी, राम कदम साडेसतरा कोटी, अमित साटम साडेबारा कोटी, मिहिर कोटेचा साडेसतरा कोटी, कॅप्टन तमिल सेल्वन साडेबारा कोटी, राहुल नार्वेकर साडेबारा कोटी, कालिदास कोळंबकर साडेबारा कोटींचा निधी, प्रवीण दरेकर साडेसतरा कोटींचा निधी, राजहंस सिंग साडेबारा कोटींचा निधी. तर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार मुरजी पटेल साडेसतरा कोटींचा निधी, प्रकाश सुर्वे साडेसतरा कोटी, अशोक पाटील साडेसतरा कोटी, दिलीप लांडे साडेपंधरा कोटींचा निधी, मंगेश कुडाळकर साडेबारा कोटी, तुकाराम काते साडेसतरा कोटींचा निधी. तर राष्ट्रवादी अजित पवारांचे आमदार सना मलिक यांनाही साडेबारा कोटींचा निधी मिळालाय. या यादीवरनं लक्षात येईल की ज्या आमदारांच्या पदरात निधी पडलाय ते सगळे mahayuti सरकारमधलेच आमदार आहेत.
त्यामुळे झालंय असं की विरोधकांची कोंडी झाली आहे आणि ते ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतात तिथल्या जनतेची निराशा.
आमदारांचा निधी रखडलेला आहे. मध्यमवर्गीय मराठी जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचा निधी ऐंशी हजार कोटीपर्यंत रखडला होता, आज तो एक लाख कोटीपर्यंत गेलेला आहे. तुम्ही सांगता तिजोरीमध्ये खडखडाट, पण जेव्हा पंचवीस पंचवीस हजार कोटीचे कॉन्ट्रॅक्ट काढायचे असते आणि त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं तुम्हाला मलिदा घ्यायचा असतो तेव्हा मात्र तुमच्याकडे पैसा असतो. म्हणजे हे सरकार हे कुठेतरी सिलेक्टिव्ह भूमिका घेते. पैसा खाण्याच्या बाबतीत पैसा आहे, पण गरिबाला मदत करण्याच्या बाबतीत मात्र तिथं तिजोरीमध्ये खडखडाट आहे असं कुठेतरी वाटतं.
मला असं वाटतं की संपूर्ण योजना लाडक्या बहिणीसहित सर्व योजनांमध्ये सरकार कायदेशीर, अर्थसंकल्पीय आणि भरपूर सेवक, सेवा आणि विकास या तिन्ही कामाला काम करते. अशी कुठलीही तक्रार असण्याचं कारण नाही. जे करत असतील त्यांची माहिती चुकीची असेल.
तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारच्या तिजोरीतल्या खडखडाटावरनं टीका केली आणि सरकारला धारेवर धरलंय. तर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र बजेट कमी असलं तरी कामं मार्गी लागतील असं म्हणत आश्वस्त केलंय.
मी विरोधात आहे म्हणून हे बोलत नाही, पण मी सत्तेत असले तरी हेच माझं मत आहे की सगळ्याचा सोंग घेता येतं, पैशाचा सोंग घेता येत नाही. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारकडून पॉलिसी बदलले जात आहेत, ज्याला आपण म्हणतो when do you sell your family silver, it is when you are in a financial crisis. तेव्हा जमीन असेल, कंपनीज असतील, काही प्रॉफिट असलेल्या बँका आणि कंपन्या असतील ज्या भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या आहेत, या विकण्याची वेळ सरकारवर का येते? एवढं बजेट आणि आर्थिक परिस्थिती आपल्याला सगळ्यांनाच कळते.
ही स्टंटबाजी आहे का त्यांची?
लाडक्या बहिणीचं का नाव घेता वारंवार? लाडक्या बहिणीचा का संबंध आहे या योजनांशी? लाडक्या बहिणीचं बजेटच वेगळं आहे. लाडक्या बहिणीसाठी आम्ही बजेट वेगळंच ठेवलं आहे. आमच्या निधीचा वेगळा प्रश्न आहे. मागच्या काळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण असे काम मंजूर केले आहे जे कामं यावर्षी पूर्ण होतील, त्यामुळे यावर्षी बजेट काही कामाला कमी आहे. याचा अर्थ लाडक्या बहिणीच्या योजनेचा कुठल्याही विषयाशी संबंध नाही.
एका बाजूला सत्तेतल्या आमदारांना कोट्यवधींचा निधी मिळतोय आणि दुसरीकडे विरोधी आमदारांचा हात मात्र रिकामा राहतोय. त्यामुळे निधी वाटपातून राजकारण होत असल्याची टीका होणं स्वाभाविक आहे. मुंबईतील अनेक विकास कामं या राजकारणामुळे खोळंबली आहेत. मुंबईकरांना या वादात रस नाहीये. त्यांना केवळ आपल्या भागातली रस्त्यांची कामं, पाणी आणि आरोग्य सुविधा सुरळीत हव्यात. हा निधी नेमका कोणाच्या कामासाठी वापरला जातोय यावरून वाद सुरूच राहणार आहे. पण मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना हे पक्षपाती निधी वाटप मुंबईच्या विकासावर किती मोठा परिणाम करतं आणि निवडणुकीत याचा कसा इम्पॅक्ट दिसतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news.